आज आम्ही इथं बारामतीमध्ये जे मोर्चासाठी आलो होतो जे सर्वधर्मीय मोर्चा होता त्याच्यामध्ये आज आम्ही जे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत तिथले आमदार आहेत आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा साहेब आम्ही इथं न्याय मागण्यासाठी आलो आहे आम्हाला न्याय द्या न्याय मागताना जे तिथली सगळी व्यवस्था आहे जे कायदा आहे जी सुव्यवस्था आहे जे तिथलं जे वातावरण आहे आणि जी भयान वास्तविकता आहे तिथली जे, जे वास्तव आहे आणि ज्या घडलेल्या घटना आहेत आणि ज्या घडत आहेत त्या घटना आहेत अत्यंत म्हणजे भयावह तिथलं वातावरण तयार झालेलं आहे आम्ही तुमच्या दारात आलेलो आहोत आम्ही तुमच्या गावात आलेलो आहोत आम्हाला तुम्ही न्याय द्या आम्हाला हे सगळं मांडण्याची आमच्याकडं जे काही पुरावे आहेत आमच्याकडे जे काही कागदपत्र आहेत ज्यावेळेस तुम्ही पालकमंत्रीपद घेतलं आहे आणि एक वेळेस आला होता तर ज्यावेळेस तुम्हाला यायचं आहे तिथं बीडमध्ये त्यावेळेस आम्हाला तुम्ही हे सगळं जाणून घ्या आमच्या बोलण्यावर तुम्ही भावनिक होऊ नका आमच्यावर विश्वास ठेवू नका पण तिथले जे काही कागदपत्र आहेत तिथं जे काही घडलेल्या चुका आहेत त्या कशा सुधारतील आणि आम्हाला न्याय कसा मिळेल यासाठी या आम्ही आज इथं बारामतीतून तुम्हाला बोलतो आहे की आम्हाला न्याय द्या खूप भयावह परिस्थिती तिथं आहे आणि जे काही घटनाक्रम आहे तो घटनाक्रम कसा घडला ते पण तुम्ही जाणून घ्या आम्ही तुम्हाला जे काही पेपर आहेत जे काही ऑफिशियल सगळं दप्तर आहे ते आम्ही दाखवून किंवा ज्या काही घडलेल्या घटना आहेत या घटनेनंतरसुद्धा जे काही गोष्टी लेट लेट होत जात आहेत त्याच्यातून होणारं नुकसान जे आहे त्याला जिम्मेदार कोण ठेवायचं आहे त्याला जिम्मेदारी त्याची कोण घ्यायची या अनुषंगानं तुम्ही जे काय आम्हाला बोलायचं आहे जे काय आम्हाला तुम्हाला न्याय मागायचा आहे त्याची जाणीव करून घ्या आणि आम्हाला न्याय द्या एवढंच मी इथून बोलेल खरं तर पूर्वी भाऊ झालात तीन महिने जवळपास टोकरी झाले नाहीला एक आरोपी फरार आहे काय अपेक्षित आहे पुढच्या टप्प्यामध्ये ता तर ता तारखा सुरू होतील आम्हाला दोन दिवसामध्ये तारीख आहे आज माझा जन्मदिवस होता आणि जे त्या ताईंनी सगळा जो आ, जे काही संतोषांना देशमुख आणि गावकऱ्यांनी मिळून जे काही उपक्रम राबवलेले होते जे काही सगळं आत्तापर्यंत केलं होतं अशी एक एक एक, एक, एक आठवण सगळी होत होती आणि म्हणून जे आमचं कुटुंबीय आहे मी आहे स्वतः भावनिक हो म्हणणं लागत नाही एक दुःख सगळं कुठंतरी दुःखाचं गाठोडं पाठीवर घेऊन आम्ही रस्त्यावर उतरत आहोत न्याय मागत आहोत आणि न्याय मागितल्याशिवाय मिळवल्याशिवाय शांतही बसणार नाहीत आणि जे फरार आरोपी आहे ते फरार आरोपीला कोणी आहे कोणी त्याचा सांभाळ केलाय कोणी त्याला फरार केलं आहे सुद्धा गोष्टी लवकरच समोर आल्याशिवाय राहणार नाहीत त्याला लवकरात लवकर पकडून त्याला फाशीची शिक्षा द्या अशी आम्ही फक्त मागणी करू शकतो जे काही बाकीचं काम आहे ते यंत्रणेचं आहे यंत्रणेने ते कर केलं पाहिजे बारामती मधील मोर्चा मध्ये सातत्याने तुमची मागणी पुन्हा एकदा पुढे आली मग मी तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि आताही तोच मी रिपीट करतोय की धनंजय मुंडेंना यामध्ये सह आरोपी करा अशीच मागणी बारामतीकरांनी देखील लावून धरली तुमची ठोस भूमिका काय धनंजय मुंडेंना आरोपी केलं पाहिजे की नाही आमची ठोस भूमिका ही आहे ह्याच्यामध्ये कुणी जरी असला तरी ह्याच्यात ज्या ह्या गुन्ह्यामध्ये ज्यांनी काही हस्तांतरण केलेलं आहे आता समजा मला हे तुम्हाला प्रामुख्यानं बोलायचे पत्रकार बंधूंना हे जे आरोपी येतात आठ जे की तीनशे दोन मध्ये आहेत मोकोकामध्ये आहेत अपहरणाच्या गुन्ह्यात आहेत खुनाच्या गुन्ह्यात आहेत सगळे याच्यापैकी जर एखाद्याचा या खून झालेला असता तर तुम्ही ज्या आमदार विषय बोलताय त्या व्यक्तीची भूमिका काय असते त्यांनी काय केलं असतं त्यांनी काय भूमिका घेतली असती त्यांनी कशा प्रकारे समोरच्या व्यक्तीला म्हणजे दाद मागितली असती न्याय मागितला असता तर आम्ही अशाच प्रकारे अजितदादा पवार साहेबांना इथं बारामतीतून एक आवाहन करतो की आम्हाला या गोष्टीचा सगळा उलगाडा तुम्ही करा तुम्ही माहिती करून घ्या सगळी की हे जे आरोपी आहेत हे कुणाचे आहेत हे कुठं राहत होते हे कुठून तुमचा कारभार हाकत होते आणि हे सगळं समोर आहे मीडियाच्या समोर आहे समो तुमच्या समोर आहे फक्त एकदा जाणून घ्या आणि आम गांभीर्यानं आमचा विचार करा आम्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो पंकजा मुंडे असं वक्तव्य केलं होतं की धनंजय मुंडेंनी अगोदर राजीनामा द्यायला पाहिजे होता मात्र या सगळ्या गोष्टीला उशीर झाला वास्तविक पाहता धनंजय मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्री अजित पवारांनी द्यायला हवा होता मात्र वेळेवर तो घेतला नाही तुम्हाला वाटत काय वाटतंय नाही या वक्तव्याला कसं आहे माहितीये का राजीनामा झाल्यावर त्यांनी वक्तव्य केलंय म्हणून या वक्तव्याला जास्त काही मला बोलण्याची इच्छा नाही ते जर वक्तव्य वारंवार केलं असतं त्याचा पाठपुरावा त्यांनी केला असता तर कुठंतरी त्या गोष्टीचा विचार करण्यासारखं होतं राजीनामा झाल्यावर का झाला कसा झाला ह्यापेक्षा होण्याच्या अगोदर जर ही भूमिका मांडली असती तर ती योग्य ठरली असती आता तुम्ही या सगळ्या गोष्टी वरती भूमिका मांडताय पण तुम्हाला वाटतंय का हे राज्य सरकार तुमच्या बंधूंना न्याय देईल किंवा तुम्ही जा हा जो काही लढा लढताय त्या लढायला येशील म्हणूनच आम्ही इथून हात जोडून विनंती करतोय बारामतीतून जे उपमुख्यमंत्री आहेत अजित दादा त्यांना मुख्यमंत्र्यांना की आम्हाला न्याय द्या आणि जे काही हे सगळी आमच्या जिल्ह्यात ज्या काही अराजकता माजवलेली ज्या लोकांनी त्यांना एकदा बाजूला करा हे मी मोर्चात देखील म्हणलेलो आहे आता देखील म्हणतो कि चुकीचं जे आहे ते काढून बाजूला टाका तुम्हाला तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही आणि तुम्हाला पुढं कुणीही साथ द्यायचं सोडणार नाही जर तुम्ही चुकीला चूक अन्यायाला अन्यायाला अन्याय न्याय जर म्हणला तर तुमचं कुठंही नुकसान होणार नाही कृष्णा आंधळे हा फरार आरोपी असताना त्याच जन्मदिवसा दिवशी त्या कृष्णा आंधळेच्या आरोपीच्या जन्मदिवसा दिवशी स्टेटस ठेवलं जाते त्याचं आणि त्याच दिवशी एका अशोक मोहितेवर हल्ला केला जातोय आणि हल्ला करून त्याला जीव घेणं हल्ला केला जातोय या घटना वारंवार जोपर्यंत हे सगळं शासन कडक होत नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाहीत किंवा विविध प्रकारच्या धमक्या हे जे काही भीतीयुक्त वातावरण कसं तयार करतील अशा घटना अजून पण तिथे घडत आहेत बीडच्या बाहेरचं नेतृत्व देखील याला पाठिंबा देत आहे असं तुम्हाला वाटतं म्हणजे कोणत्या कामाला म्हणजे तुम्ही असं म्हणताय की म्हणजे थेट नाव न घेता सातत्याने जे मुंड्यांकडे रोख येतो की त्यांच्या हस्तक्षेपाला हस्तक्षेप केलं जातो त्यांना देखील कोणतरी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असं तुम्हाला वाटतं आता ते सगळं जसं जसं आपण पुढे जाऊ जसं जसं जा तपास पुढे जाईल जो काय आता सप्लिमेंटरी चार्जशीट बनेल किंवा आता काही काय जेल प्रशासनाची चौकशी होणार आहे बाकी या कालावधीमध्ये कोणी कोणी मदत केली ते कोणाचे लोक आहेत त्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे आणि जर कोणी पाठराखण करत असेल तर स्वाताला, स्वाताला ते स्वतःला म्हणजे स्वतःला ते वाचू शकतील पण जे काही पकड जातीतील समाज आहे जे सामान्य लोक आहेत ते त्यांना सोडणार नाहीत आता वक्तव्य केलं या वक्तव्यामध्ये आपण असा उल्लेख केला की राज्य सरकारने असेल किंवा मुख्यमंत्र्यांनी तिथले यस बदलले मात्र काही ठराविक पोलीस कर्मचारी अध्यापक तिथे ते त्यांच्या माध्यमातून काही या सगळ्या प्रक्रियेत तपाशाच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होऊ शकतो हा हे आम्ही प्रामुख्यानं तिथे एस साहेबांकडे साहेबांकडच्या गेलो आणि घटनाक्रम कसा झालेला आहे हे तर ही घटना का घडली आपल्या हे लक्षात आलं की घटना कोणी केली पण घटना का घडली हे आम्ही ज्यावेळेस जाणून घ्यायचं सांगायचा प्रयत्न करत होतो त्यावेळेस एस पी साहेबांना असं कळलं की ह्याच्यातली एकही गोष्ट आपल्याला डी वाय एस पी साहेबांना अजिबात सांगितलं नाही किंवा केच पोलिसने सांगितलं नाही त्याच्यामुळे त्यांनी आमच्याकडून वेळ घेतला आणि आमच्याकडून अर्धा तास सगळं जाणून घेतलं आणि ते म्हणले ह्या गोष्टीचा अमल येणाऱ्या काळात होईल त्यांनी आम्हाला एक नोटीस पण पाठवली की इथं कशामुळं असं वातावरण झालं तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे आम्हाला द्या तर आम्ही या गोष्टीचा एक विचार केला की न्यायालयीन समिती पण आता स्थापन झालेली आहे ही गोष्ट जी घडलेली आहे सगळी जे कुणी घडवलेली आहे ती कशामुळं घडली याचा ड्राफ्ट आम्ही न्यायालयीन समिती आणि प्रतिलिपी एस पी साहेबांना देणार आहोत आणि आम्ही पुढील चौकशीसाठी मागणी करणार आहोत